नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आपण बघणार आहोत रणजित निंबाळकर सर यांच्या खून प्रकरणातील जे मेन आरोपी आहेत त्यांना काल कोर्टात जामीन मंजूर झाला का नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. काल बारामती सत्र न्यायालयात गौतम भैया काकडे आणि गौरव काकडे आणि त्यांचे सहकारी, त्यांचे जे कामगार होते आणि जे दिवाणजी होते त्यांनी काल कोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज भरलेला होता. तो कोर्टाने रिजेक्ट केलेला आहे, म्हणजे नामंजूर केलेला आहे. त्यांना जामीन आत्ता मिळणार नाही. आणि त्यांचे जे वडील आहेत त्यांना जो मागच्या आत्ता काही दिवसापूर्वी जामीन भेटलेला आहे, शहाजी काकडे यांना जामीन भेटलेला आहे आणि ते जामिनावरती आता सुटलेले आहेत. पण आता इथून पुढे जर जामीन जर मिळायचा असेल तर काय प्रोसेस करायला लागेल त्यांना? तर त्यांना जर जामीन जर मिळवायचं असेल त्यांना तर हायकोर्टात जावं लागेल. आणि आता इथल्या जिल्हा सत्र न्यायालयाने तर त्यांना तर जामीन दिलेलाच नाही आहे, म्हणजे नामंजूरच केलेला आहे. कारण घटनाच तशी होती ना, प्री प्लॅन मर्डरची घटना होती असं ते घटनेत सांगितलेलं आहे, वर्तवण्यात आलेलं आहे. पण बघूया आपण नक्की काय विषय आहे नक्की, की रणजित निंबाळकर सर यांच्या आरोपींना आता तुर्तास तरी काही जामीन भेटणार नाही. जर ते हायकोर्टात गेले, तिथं अपील केली तर त्यांना जामीन भेटू शकतो किंवा नाही हे कोर्टच ठरवणार आहे. पण असो, रणजित निंबाळकर सर आपले लाडके यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. कारण ते बैलगाड्या क्षेत्रातला एक नवीन चेहरा होता, सगळ्यांना माहीत होतं, एक नवीन नाव उगवता तारा होता आपले रणजित निंबाळकर सर. पण त्यांची जी घटना घडली अतिशय दुःखद घटना घडली होती. पण असो, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. कारण ज्यावेळेस त्यांना कठोर शिक्षा मिळेल त्यावेळेस आपल्या रणजित सर यांना न्याय मिळेल, खरा न्याय मिळेल. असो, जर पुढची काय माहिती आली, अपडेट आली तर आपण नक्कीच तुम्हाला सांगू. धन्यवाद मित्रांनो.